थंडीचे दिवस असल्यामुळे रोज तर वॅसलीन लावावंच लागतं, म्हणून शाळेत जाताना आम्हाला वॅसलीन रोज लावायचंच असतं. मम्मा लावते म्हटली तरी स्वतःच्या हातून लावायची मजाच वेगळी. आज संध्याकाळी रिधानच्या मैत्रिणीचा Birthday होता, मग आम्ही सगळे त्या Birthday ला गेलो होतो. तिथे पोरं मस्त खेळत होते आणि राया पण सगळ्यांना बघून खूप खुश होत होता, कारण रंगीबेरंगी बलून्स दिसत होती त्याला. आणि आम्ही चार मैत्रिणी भेटलो की आमची तर मजा होतेच होते आणि पोरांचीही मजा होते. मला तर फक्त टेन्शन आलं होतं की कुठला फुगा नाही फुटावा आणि हा नाही घाबरावा. आणि बाकीच्यांना बघून तर हा खूप खुश होत होता, कारण सगळेजण त्याच्याशी गप्पा मारत होते आणि तो खूप गोड हसत होता. बाळ लहान असतं म्हणून आपण कुठेच जात नाही, पण जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा लहान बाळ पण खूप जास्त एन्जॉय करतात. आता केक खाऊन घरी निघायचं होतं आणि स्वयंपाकाला तयारी करायची होती. मग म्हटलं आज झटपट होईल असं वटाणा बटाट्याची भाजी करावी, मसाला तर तयारच होता, कारण रिधानचे पप्पा येणार होते. आता जेवणाची वेळ झाली होती आणि ऑलरेडी आम्हाला Birthday वर यायला उशीर झाला होता. मग काय भाजी शिजून रेडी होती, आता कोथिंबीर कापून मस्त भाजीला गार्निश करायचं होतं. आमच्या आयुष्यात नवीन तर काही घडत नाही, पण जे रोज घडतं तेच नवीन वाटतं. जेवण झाल्यावर रायाला झोपवायचा प्रयत्न करत होते, पण तो काही झोपायलाच तयार नव्हता.